श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बघूया आमच्या घरी काय बनवत आहे कोमल. नेमकी काय बनवते आज कोमल? काय बनवते आज?
आज इडली डोसा, बटाट्याची चटणी, सांबार तर आपण खात नाही, फक्त शेंगदाण्याचं बरबट बनवायचं.
अजून मग त्यासोबत काय बनवते?
शेंगदाण्याचं बरबट, आपल्या इकडे बरमट म्हणता, काही काही चटणी म्हणता.
ते छान लागतं का त्यासोबत?
हो.
सांबारपेक्षा पण?
हो.
हा का?
आपल्याला तेच आवडतं म्हणून आपण तेच बनवतो, सांबार नाही बनवत.
हा हा. इडली झालं सगळं?
हो, इडली लावायची फक्त. आता ही बटाट्याची चटणी बनवते डोस्यासोबत खायला.
चटणीचं सगळं झालं का तयार मटेरियल वगैरे?
हो, सगळं बनवलंय, फक्त आता फोडणी देते.
फोडणी द्यायची ना? तर मित्रांनो सगळं तयार झालेलं आहे. आज आमच्या घरी आहे इडली डोसा.
परीला खूप आवडतो डोसा.
परीला बी खूप आवडतो बघा.
तिचं खूप दिवसांपासून चालू होतं डोसा डोसा डोसा.
बघा नुसता डोसा डोसाच करते परी.
इडली.
कोमल काय काय टाकलं त्याच्यात तू आता बटाटे चटणी सोबत?
आता बनवते मी बटाट्याची चटणी, त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, अद्रक, लसूण.
डोसा त्याच्यामध्ये ती बटाटे चटणी टाका, मला आवडते खूप.
हा डोसा त्यासाठी तर बनवते बटाट्याची चटणी,
कसे बनव? हा, ते चटणी टाकून बटाट्याची. हा मित्रांनो, बटाट्याची चटणी टाकून आहे ना डोसे खायला खूप मजा येते. एकच नंबर लागतो डोसा.
मसाला डोसा.
हे बघा आता ही चटणी बनवणं चालू आहे बघा आमचे. बघा किती छान चटणी वगैरे बनवतो बघा कोमल. परी काय करते कोमल?
परी टीव्ही पाहते.
काय लागले टीव्हीवर?
कार्टून.
कार्टून कार्टून. परी बघा आता कार्टून बघते. आपण बघू परीला काय करते परी. परी काय करते तू? कार्टून बघते का? हा मग काय बघते? हे बघा परीने कशी गोदड वगैरे पांघरून बसली बघा परी. थंडी खूप आहे आमच्याकडे, है ना परी? थंडी खूप आहे ना आपल्याकडे? खूप थंडी आहे आमच्या गावाला. बघा आताशी 6 6:30 वाजले, पण थंडी इतकी जबरदस्त पडलेली आहे की परी एकदम पांघरून वगैरे पॅक झाली परी. परी चल लवकर चल, मम्मी इडलीचं भांड लावते, चल बरं आता आपण बघू बरं. बघा परी उठली बघा आता मित्रांनो. चला बरं बघू आपण मम्मी काय बनवते मस्त. मग तुझ्यासाठी इडली डोसा. तुला आवडतो ना डोसा? हा चल मध्ये चल ना मग.
काय खायचं तुला? डोसा? थांब आता इडली.
काय?
हा त्या, हा हा त्याच्यात डोसा बनवायचा.
हा ते काय डोशाचं आहे का ते? हे बघा परीने बरोबर डोशाचं काढला बघा तवा.
थांब ना 5 मिनिटं, मला इडली लावू दे, मग आपण डोसा बनवू.
बघितलं ना परी कशी हुशार आहे, तिला डोसा लय आवडतो तिला, है ना परी? त्या बघा बघा लगेच डोसा.
हो बनव ना, 2 मिनिटं थांब.
हे बघा आज तू बनवते का डोसा? तुला येतो का डोसा?
थांब. हे बाय, दोन्ही गॅस चालू आहे ना, दोन्ही गॅस झाल्यानंतर.
थांब मम्मी बनवते, थांब. दोन्ही गॅस चालू आहे आता. थांब. ठेवलं का इडलीचं भांड तू?
हो.
ठेवलं का? हे बघा मित्रांनो इडलीचं भांड वगैरे ठेवले आता आम्ही.
हे बघा, चटणी बी आता तयारी झाली, पूर्णपणे तयार झाली बटाट्याची चटणी.
बटाट्याची चटणी.
छान झाली पण वाटतं, मस्त आहे. मिरच्या वगैरे टाकल्या का चांगल्या तिच्या हिरव्या?
हो.
मला तिखट आवडतं.
तिखटच केली.
तिखट गेली ना?
हो. आता इडली लावते की लगेच डोसा.
हे बघा, चटणी वगैरे झाली आता. इडली. हा, भांडं तर ठेवेल तसं तू. किती वेळ लागेल तरी?
तरी 15 मिनिटं.
15 मिनिटं?
हा.
बरं, बनव लवकर थोडं मग.
हो.
तर मित्रांनो, 15 मिनिटं लागेल आपल्या इडलीला. छान इडली आहे आमच्या घरी आज, मला खूप आवडते. परीला तर डोसा खूप आवडतो. बघूया आता कसे बनवता आज इडली डोसा. आता बघू आपण इडली कशी बनवते कोमल. हे बघा, याच्यात टाकते बघा भांड्यांमध्ये ते इडली लावायची ना आता आपल्याला. किती बसता का ते इडले?
एका ह्याच्यात 4 12. आपलं छोटं आहे, मोठ्या ह्याच्यात जास्त बसत.
एका ह्याच्यात 4 ना? हा का? म्हणजे 3 भांडे बा.
हम्म.
4-4 बसता एका एका भांड्यात, है ना?
हम्म.
हे बघा मित्रांनो, आता लावायचं जे आम्हाला लागेल बघा, लावणं चालू आहे आता बघा. बघा भांडं ठेवणं चालू आहे आता सगळ्या याच्यामध्ये. झालं आता शेवटचं आहे. हे 3 भांडे ठेवले का बस इडली लगेच 10 मिनिटात तयार. दे लावून झाकण ते. हे बघा, झाकण लावले आता. 10-1 मिनिटात इडली तयार होऊन गेली आमची आता. आणि डोसा लगेच बनवते का?
हा.
हा,
डोसा लगेच येतात.
तवा कुठे गेला? परी घेऊन गेली का?
हा, परी तवा घेऊन गेली वाटतं.
परी घेऊन गेली ना?
हा, आणावं लागेल.
या अगोदरीच. तुला डोसा खायचा ना? चल लवकर. मग डोसा खायचा ना, त्याच्यावर बनवायचं. चल लवकर, चल चल लवकर, तुला द्यायचं नाही. चल चल. मग डोसा कस होईल तयार? चल लवकर, चल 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 लवकर इकडे ते चल. अगं डोसा खायचा ना आपल्याला, मम्मी बनवते. चल चल, हा इकडे दे ना. अगं मम्मी बनवते ना बेटा. आण आण आण. सोड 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 सोड. बघा ही परी कशी अगोदरपणा करते. डोसा तुला खायचा आहे डोसा? मग तू का देतो ना तवा? डोसा तवा का देत नव्हती? नुसतं अगोदरपणा करते. काय करते ते आता? काय करते बघा कशी मस्ती करते बघा ही. हा आता बघा, आता काय भिंत तोडते काय? भिंत तोडते नाही? ते तुला डोसा आवडतो ना? आवडतो ना डोसा? पप्पाला बी आवडतो डोसा. हा हा
कधी आले? मला बी आलं तर तुला बी आलं तर.
हा, दोघांना बी आवडतो.
तुला पहिला इडली खायची.
पहिले इडली खाऊ आणि तू काय खाशील पहिले?
हा.
डोसा.
टाकली का बनवला डोसा?
हो.
हे बघा मित्रांनो, डोसा टाकला बघा आम्ही बनवायला आता परीसाठी. परीला खूप आवडतो डोसा. तुला आवडतो कोमल डोसा?
हो, मला इडली जास्त आवडते.
आवडतो? इडली आवडते?
हम्म.
मला दोघे आवडतो, इडली बी डोसा बी. पण चटणी सोबतच छान लागतो बरं का तो, बटाट्याची चटणी लागला.
परीला डोसा आवडतो, इडली आवडत नाही, ते इडली खात नाही.
हा ना, इडली झाली वाटतं तयार पूर्ण.
हा, अजून 5 मिनिटं.
5 मिनिटं का?
होऊन जाईल. ते झालं की लगेच गरम गरम खायचं.
हा मग काय, भूक तर मला लागेल आहे जबरदस्त, खतरनाक भूक लागेल.
हम्म. सकाळी सकाळीच बनवता, पण आपल्या इथे सकाळी टाइम ऍडजस्ट होतच नाही कोणाचा.
हा ना ग, ड्युटीमुळे माझं बी जमत नाही.
आणि हे गरम गरमच छान लागतं.
थंड झाल्यावर ते काय मजा येते खायला.
हा, थंड झाल्यावर कोणाला आवडत नाही, म्हणून संध्याकाळी केल्या. संध्याकाळी कसे सगळे घरी राहता, मग सगळ्यांना गरम गरम करा खाता येता.
हा ना मग,
नाही तर सकाळी एक कधी येतात, एक कधी.
पण गरमच छान लागतं खायला.
हम्म.
थंड झाले का मग ते खाऊ नाही वाटत नाही. झाला का तयार पूर्ण तो?
हो.
छान झाला का डोसा?
हम्म. पहिला डोसा आहे ना, म्हणून तो थोडासा.
थोडं हे होतं, काय अडचण नाही, तर छानच झालं.
एकदा तवा हे झाला ना, मग छान बनत.
पण मग कडकच छान लागतं बरं का ते, जास्त नरम बी ते डोसा खायला इंटरेस्ट नाही येत जास्त. हे बघा आता मस्त कडक झाला ना, छान लागतं असं असं असा छान लागतो तो.
आता हा दुसरा जो बनेल ना, तो छान बनेल.
तो छान म्हणून पहिला डोसा थोडा हेच होतो, थोडा चांगला येतच नाही पहिला डोसा.
तो नाही तुटणार. हम्म.
हे बघा मित्रांनो, पहिला डोसा आमचा तयार झाला बघा. छान आहे का कोणाला तरी?
हम्म.
मस्त बनवलाय तरी. हो, ते डोसा कसा बनवला तू? छान आहे का?
कडक कडक क्रिस्पी येतो.
कडक आहे. पण याच्यात चटणी टाकली बटाट्याची भरला लागला.
हो, हा परीसाठी बनवलाय साधा.
परीसाठी बनवला का?
हम्म.
हा, परीसाठी बनवला बघा साधा. आता दुसरा डोसा आपण तयार करतो लगेच. दुसरा डोसा तर बघूया मित्रांनो आपण आता डोसा वगैरे तयार झाल्यावर पूर्ण. हा डोसा दे चांगला मस्त तयार करेल. अरे हा डोसा घे, छान आहे बघ, मम्मीने आणला बघ तुला. हे बघ छान डोसा बनवला बघ मम्मीने तुला.
खाऊ घालते.
तुला आवडतो ना?
बंद कर थोडं, खाऊ घालू तिला.
का बरो? छान आहे ना? आवडला का तुला? आवडला?
खा, गरम आहे,
खाऊन टाका पूर्ण, संपून टाका.
थंड आहे.
हा संपून टाक पूर्ण. हा तो पण खा, दोघी खा डोसा. कस काय मोडला डोसा?
हा मग नवीन बनवते मम्मी, थांब. तुला तुला लगेच खायचं आहे का आता? बरं थांब, मग नवीन बनवते मम्मी, थांब. कोमल बनव गं तिला एक डोसा चांगला. बरं बनव एक चांगला मस्त. अगं तुला नाही जमणार ते. हे बघा आता या अगोदरपणा कशी करते बघा.
तो गोल नाही बनणार, मोठा नाही बनणार तुझं बनवला तो.
तो मोठा नाही बनणार परी, छोटाच
हा.
मी बघ मी कशी बनवते तू बघ पहिले.
बनन तो. मम्मी बघ कसे बनवते.
हा मोठा बनवते
हा मोठा बनवायचा का तुला? बनव का मोठा बनव का एक मस्त हो ना कोमल, तिला मोठा छान बनव एकदम. बस परी. हां या मम्मी टाकते बघ तुला. मोठा बनवायचा ना? हा तुला आवडतो ना मोठा डोसा? का का परी डोसा आवडतो ना मोठा? हा ते बघा मोठा डोसा पाहिजे हिला, छोटा डोसा नाही खायचा म्हणते अगोदर.
आता होईल.
तुटणार का नाही तुटणार ना आता? हे बघ मम्मीने बनवला पाहिजे मोठा डोसा बघ छानपैकी.
इथे बघ.
नाही ते तसाच होतो, तो चिपकला तो बाकी
हे बघ बघ आता तो चिपकला होता परी, हा चांगला आहे बघ आता चांगला आहे का नाही बघ तो.
राऊंड करून देऊ का तुला?
राऊंड करून दे का त्याला गोल.
बघ झाला.
हे बघ बस का आता असा पाहिजे ना तुला?
हा.
आवडतो तुला असा? हा
ती नाही ती मोठं ना.
काय?
आईने मोडला होता. हा आता नाही मोडला, आता हा खा.
तो आईने मोडला होता ना, आता आने मोडला.
हा. मला आता चालली होती ते.
उतरा खाली उतरा. दे का तिला एका प्लेटमध्ये दे का.
हा ताटली तुझी ताटली तिथे आहे.
माझे बोला ना.
आता हा मोडला नाही परी.
हा.
आता बसून खा व्यवस्थित, बसून घे वरती, बस बस वरती.
बाबा तुम्ही तुझे गेट बरेल.
हा पप्पा थोडा नाही खातील, तू संपून टाक आता डोसा. हा?
हा खाय.
पूर्ण तयार होऊ दे मग पप्पा खातील. हा तू संपून टाक तोपर्यंत.
हा.
हा
आई बोलत ना.
छान आहे का?
आईने बोलत ना.
आईने मोडला तो.
हा.
हा छान आहे का डोसा?
हम्म.
तुला आवडला का? तुला आवडला परी?
हम्म.
छान आहे ना? अरे वा अरे वा, पूर्ण संपून टाका आता. हा तर मित्रांनो फायनली आमचं इडली डोसा चटणी सगळं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Bye bye.
Bye bye.